सगळे सोयऱ्यांच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये 4 जूनपासून आमरण उपोषण करणार आहे. मात्र अंतरवाली सराटीतील काही गावकऱ्यांनी जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आपला विरोध दर्शवला आहे. त्या संदर्भात Jalna जिल्हाधिकारी यांना निवेदन देत मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आणि आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी मागणी त्यांनी केली आहे.
जरांगे पाटील यांचे एकेकाळचे सहकारी डॉक्टर रमेश तारक, किरण तारक, रामप्रसाद तारक यांनी गावकऱ्यांच्या सह्या असलेले निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले असून गावातील जातीय सलोखा बिघडत असून जाती जातीत तेढ निर्माण होत असल्याची भावना देखील त्यांनी बोलून दाखवली. दरम्यान Jalna जिल्हाधिकारी यांना काही गावकऱ्यांनी निवेदन दिल्यानंतर मनोज जरांगे यांच्या उपोषणाला परवानगी मिळते का हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
10 महिन्यापासून अंतरवाली सराटी येथे जे मराठा आंदोलनासंदर्भात, मराठा आरक्षणासंदर्भात जे आंदोलन चालू होतं, ते आंदोलन गावकऱ्यांनी खूप मोठ्या संपूर्ण समाजाने एक दिलानं एक ताकदीनं साऱ्यांनी त्याला सहकार्य करून खूप मोठ्या उंचीवर ते आंदोलन नेऊन ठेवण्यात आलं होतं. कालांतरानं त्याच्यात थोडे थोडे बदल होत गेले, वैचारिकता फार बदलत गेली, गावात थोडा समन्वयाचा अभाव होऊ लागला, जवळचेच माणसं एकामेकाला काही चांगल्या पद्धतीनं पाहिनात. मध्ये आता एक 15 दिवसापूर्वी थोडी अशी एक छोटी घटना रात्री होण्याच्या संदर्भात होती, ती रात्री मी 1-1.5 वाजता ती शांत केली. विचार केला ते किती दिवस असं चालायचं, आपण याला माध्यम दुसरं पण आहे, जे काही शासनाने आरक्षण दिलं ते मान्य करायचं नाही करायचं हे साऱ्या यांनी आता ठरवून जे दिलं ते शासनाने टिकवण्याची त्याची जबाबदारी घ्यावी. आणि मराठा समाजातील मुलं असतील यांना जिल्ह्याच्या ठिकाणी एखादं वसतिगृह, मोफत शिक्षणाची व्यवस्था, खाजगी क्लासेसमध्ये 25% सूट, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं जे काही 15 लाख रुपये ते लोन देतात ते 25 लाख करावं आणि त्याच्यातली जी जमिनीची जे कागदपत्राच्या अटी आहेत ती सुसूत्रता त्याच्यात यावी. उद्देश हा आहे की पदरात तर काहीच पडून नाही राहिलं, नुसतं आंदोलन चाललं आहे आणि भरकटल्यासारखा सारा दिसायला लागलं वातावरण. गावात पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होतो आहे. 10 महिने कुठलंच गाव एवढा त्रास सहन करणार नाही, एवढं सज्जन गाव आमचं आहे. दुर्दैव वाईट याचं वाटतं. काल थोडं ऐकलं आम्ही, 5,000पासून 20,000पासून 10,000पासून 15,000पासून पैसे देऊन आमिष देऊन सह्या घेतल्याचं असं ऐकण्यात आलं. वाईट याचं वाटतं, ज्या गावाने मनोभावे इमाने इतबारे जी सेवा केली ते गाव असं 2 आणि 5 हजाराला ऐकण्यासारखं त्याचं मोल तुम्ही करू शकत नाही. त्याच गोष्टीची मनाला खंत वाटली आणि म्हणून आज हा निर्णय घेण्यात आला की आपण आता कुठंतरी ह्या गोष्टीला गावाच्या बाबतीला गावाला शांती लागावं. गावातील खूप लोक घरी येऊन बोलतात, फोन करून बोलतात, अरे कुठंतरी आता थोडंसं थांबा बाबा गावात. ठीक आहे, आमचं मत नाही, चालू चालू द्या, आंदोलन चालू द्या, पण त्याला एक थोडंसं काहीतरी आता कालांतर थोडासा वेळ आंतरवाली सांडल्यानंतर कुठं वडीगोद्रीत घ्या, आजूबाजूला एखादं गाव घ्या, एकाच गावात आता हा किती दिवस ताण सहन करायचा असा. त्या अनुषंगानं एकच विचार केला, मराठा आंदोलनात जी दिशा चालू होती ती दिशा त्याच पद्धतीने चालावी. जे आपल्याला काय मुद्दे असतील आपले शासनासंघ म्हणून आपण भांडून आपले करून घ्यावे. फक्त उपोषण केलं की गर्दा इतका वाढतोय आणि गर्दी वाढल्यानंतर त्रास त्याचा गावाला बी होतोय, सगळ्यालाच त्रास होतो. लोक समोर येऊन कोणी बोलत नाही, पण खाजगीत बोलताना खूप लोक खूप चर्चा करतात. खूप 6 महिन्यापासून आम्ही हा मनस्ताप सहन करतो. गेले 10 महिने झाले आंदोलन चालू आहे. इमानी इतबारे सेवा केली गावाने, इमानी इतबारे 100-100 150-150 एकर जमीन दिली. कधी पिकाचं नासाड झाली त्याचं पाहिलं नाही. प्रत्येक आता हा सारा महाराष्ट्र जाणतो, सारा भारत देश जाणतो. आंतरवाली सर्च केल्यानंतर आंतरवालींना किती तकलीफ सहन केली, परिसरातल्या गावाने तकलीफ सहन केली त्याची. खूप गुन्ह्यागोविंदानं वागणारे लोक आहे आमच्या गावात, कधीही कुठल्या अशा केसेस भानगड नव्हत्या. असो, एवढंच या विषयावर बोलायचं.
साहेब,
आणि
सर, कोणता नेमका
जिल्हाधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी केलेली आहे?
हो, मागण्या ह्याच केल्या. मागण्या म्हणजे आता हे आंदोलन थोडा आता या उपोषणाचा कार्यक्रम थोडा स्थगित करण्यात यावा, थोडी गावाला थोडा रिलीफ भेटन. आता पाऊस पडायचा टाईम आला, कामाधंद्याचे दिवस आलेत, लोकं सारखे त्याच्यात गुंतून पडतात. ह्या हिशोबानं थोडंसं एक तर स्थगिती द्या, नाही तर कुठेतरी बाजूला दुसऱ्या एखाद्या ठिकाणी त्यांनी करावं. आमची न करण्याला आमची इच्छा नाही. आम्ही कुठे आम्ही पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणाने त्यांच्यासोबत होतो.
काय काय काय
जिल्हाधिकाऱ्यांनी काय
पैसे घेऊन कोणी
त्रास होतो?
सूचना?
काय काय त्रास होतो नेमकं गावकऱ्यांना काय त्रास होतोय तुम्हाला आंदोलनाचा?
सहाय्य केलं म्हणजे नाव नको आहे आम्हाला, पण जरांगे पाटलांच्या बाजूने सहाय्य केला का पैसे घेऊन? पैसे घेऊन जे आरोप केला तुम्ही सहाय्य केला,
नाही, आता आता तुम्ही सांगितलं ना, 5-5 2-2 हजार रुपये घेऊन सह्या केल्या त्याचा.
असं हे त्यांनी केला आरोप, त्यांनी केला आरोप
त्यांनी केलं.
जरांगे पाटलाच्या
गावकऱ्यावर.
जरांगे पाटील, तुम्ही जो आता पैसे घेतल्याचा आरोप केलेला
आंदोलनाचा तुम्हाला नेमकं काय त्रास होतोय?
नाही, त्रास म्हणजे या त्रास हाच की गावात आता लोक खूप जमतात, खूप हे होतात, त्याची रहदारी रस्त्यावर मुख्य रस्ता येण्या जाण्याचा आहे आणि जाती सलोखा ठिकाणावर आहे ना, खूप गुन्ह्यागोविंदानं वागणारे लोक ते आता थोडा द्वेष करायला लागले, अशी परिस्थिती
आहे ते म्हणजे पैसे जो घेतलेले आहेत ते जरांगे पाटलांच्या बाजूने घेतलेले आहेत ते जरांगे पाटलांच्या विरोधात घेतले आहेत?
नाही. असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा लोकांना 5-5 2-2 हजार रुपये देऊन सह्या घेतल्या निवेदनावर, असं त्यांचं मत आलं.
म्हणजे तुम्ही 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 सहाय्य घेतल्यात, लोकांना पैसे देऊन तुम्ही
हां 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 असं असं
या
सहाय्य घेतल्यात असं
असं
निवेदनावर किती ग्रामस्थांच्या सह्या आहेत आणि कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत?
त्यांचा आरोप आहे.
100-100 125 लोकांच्या ग्रामस्थांच्या सह्या अजून बी सह्या येतील त्यात गावातल्या, आणि ग्रामपंचायतचे 5 मेंबरसुद्धा आमच्यासोबत त्याच्यात सह्या केलेल्या त्यांनी.
तर काय नाव आहे तुमचं?
माझं नाव किरण तारक.
कोणत्या विषयावर?
दादा, सर, तुम्ही जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळात होतात, मग अचानक अशा पद्धतीचा विरोध का करताय?
नाही, आमचा आंदोलनाला विरोध नाहीच आहे आणि पहिल्यापासून आम्ही प्रामाणिकपणेच तिथं काम करतोय. मी 7 महिने हॉस्पिटल बंद ठेवून आंदोलनात सक्रिय सहभागी आणि आताही आहे. पण ही कुठंतरी आंदोलनाची दिशा भरकटते आहे. आपल्याला जे पाहिजे ते जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे आणि 11 महिने झालेत आपण त्याच्यातच व्यस्त आहोत आणि गाव पण याच्यातून कंटाळले आणि गावातल्या ह्या लोकसभेच्या वातावरणात लक्षात आलं की गावामध्ये जातीय सलोखा बिघडला, लोक एकमेकाशी बोलत नाही आहे आणि जातीवाद वाढल्यामुळे कुठंतरी लोक येऊन समाजात आमच्याशी चर्चा करायला लागले की हे कुठेतरी थांबवा आणि गावाला याच्यातून थोडी सुटका द्या. आणि गाव, सर्व गाव जे आहे ते अजूनही सोबत आहे. आज एवढी मनोभावी सगळे गावातले सर्व समाज सेवा करतोय, पण त्या समाजावरती असे पैसे घेतल्याचा आरोप करणं, त्या गाव जे गाव आज देशामध्ये नाही तर जगामध्ये गाजले आणि त्या गावातल्या लोकांनी एवढी सेवा केली हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पैशाचा आरोप करून त्यांना बदनाम करता ही योग्य वाटत नाही.
प्रतिनिधी Nazim Maniyar, NTV news Marathi, Jalna.